The Team India, as well as role model in the fashion icon. We are giving this prestigious award. So we are giving this award to Anjali Patil ji. जोरदार तालियों से स्वागत कीजिएगा. Young Fashion Icon Award, the Fem India 2023, तालियों से स्वागत कीजिएगा.
नमस्कार, आज आपल्या APJ न्यूजच्या स्टुडिओमध्ये अंजली पाटील आलेले आहेत. त्यांच्याजवळून ऐकण्यासारखं आहे सगळ्यात महत्वाचं. त्याचप्रमाणे APJ न्यूजच्या माध्यमातून राजकीय तसेच कोणता व्यक्ती कशा प्रकारे मोठा होतो हे दाखवण्याचा आपण प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आज आमच्या स्टुडिओमध्ये अंजली पाटील आहे. तुमचं मनपूर्वक अभिनंदन आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल. त्याचप्रमाणे काय सांगू शकता अंजली, सगळ्यात महत्वाचं महिलांचं हे सगळ्यात महत्वाचं योगदान असतोय.
सगळ्यात प्रथम मी APJ न्यूजचा आहे आणि आभार मानते की आम्हाला हा प्लॅटफॉर्मवरती बोलवलं आणि महिलांसाठी काहीतरी प्रेरित आम्ही ठरू असं काहीतरी सांगण्यासाठी आम्हाला इथं बोलवलं आहे, त्याच्यासाठी thank you so much.
सगळ्यात महत्वाचं सांगण्याचं तात्पर्य एवढं की कशा परिस्थितीतून माणसाला समोर जावं लागतं, त्याचप्रमाणे कुटुंबातील असलेलं सगळ्यात महत्वाचं योगदान या फॅशन शो मध्ये मुली कशा प्रकारे पाठवायच्या हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
बरोबर आहे. आता जे आहे, आताचा जो वेळ, हा जो कालावधी चालू आहे, याच्यामध्ये आहे मुलींना सगळ्यात मोठी भीती असते ह्या गोष्टीची की आम्ही फॅशन इंडस्ट्रीमध्ये कसं जायचं, फिल्म इंडस्ट्रीमध्ये कसं जायचं, आमची ही आवड तर आहे पण आम्हाला खरा प्लॅटफॉर्म भेटणार नाही भेटणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न असते. पण याची सुरुवात जी आहे आपल्या फॅमिलीचा सपोर्ट आपल्याला लागतो आणि माझ्या फॅमिलीचा तर खूप छान सपोर्ट मला आहे पहिल्यापासनं. आणि मी सुरुवातच जी आहे फिल्म इंडस्ट्रीपासून सुरू केली आहे. त्याच्या मी फ्रेंडचा वगैरे रोल केलेला आहे त्याच्यामध्ये. तर फॅमिलीने जर सपोर्ट केला तर मुलगी आपली समोर वळणारच 100%. आणि जे आहे याच्यामध्ये फेक वगैरे पण जास्त असतात. मी जेव्हा सुरुवात केली होती तर मी ऑनलाईन ऑडिशन वगैरे याच्यापासून सुरुवात केली होती. तर ऑनलाईन ऑडिशनमध्ये कसं ते ऑनलाईन पेमेंट करणं वगैरे त्याच्यामधून आहे की फेक ते ठरत होतं. म्हणजे ते पेमेंट वगैरे करून घ्यायचं, ते ऑनलाईन ऑडिशन तर ते घेऊन घ्यायचे, पण समोर शो नसायचा, ते लोक सगळे फेक ठरायचे. आणि त्याच्यानंतर जे आहे फर्स्ट जे माझ्या घराच्या इकडला, म्हणजे मी पण एक स्लम एरियामधून मी सुरुवात केलेली आहे. तर एक भाऊ आहे माझा ज्यांनी मॉडेलिंगमध्ये सुरुवात केली होती, तर त्यांनी फर्स्ट मला जे अपॉर्च्युनिटीसाठी मला सुरुवात केलेली आहे, नाव घ्यायला मी इच्छुक आहे. योगेश म्हणून आमच्या एरियामधला मुलगा आहे, जो माझा भाऊ पण आहे, त्यांनी मला हे सुरुवात इथं करण्यासाठी मला मदत केलेली आहे, खरा प्लॅटफॉर्म मला दिलेला आहे.
तर त्याच्यानंतर मी फर्स्ट इंटरनॅशनल जे आहे तिथून सुरुवात केलेली आहे. फर्स्ट माझा शो इंटरनॅशनल ठरला, याची मला खूप म्हणजे नाही का.
अमरावती शहरामधील एक सगळ्यात महत्वाचं गर्वाचा विषय आहे. सगळ्यात सांगण्याचं तात्पर्य, अंजली पाटील यांचं सगळ्यात पहिल्या शो मध्ये त्यांना फर्स्ट ओनर म्हणून नाव घोषित करण्यात आलं. हे सगळ्यात महत्वाचा आनंदाचा एक विषय आहे, अमरावती शहरामध्ये आनंदाचा व्यक्त केला जातो. त्याचप्रमाणे शिक्षणाच्या इकडे कशा प्रकारे शिक्षण एक सुद्धा करणं आणि त्यानंतर अधिक सगळ्यात महत्वाचं फॅशन शोची आवड असणं, हे एक सगळ्यात महत्वाचं एक प्लॅटफॉर्म आहे.
फॅशन तर हे माझी पहिल्यापासून आवड होतीच, पण एक घरच्याची जिम्मेदारी म्हणून एक काहीतरी चांगला जॉब असणं आणि कारण की फॅशनमधून लवकर इन्कम वगैरे चालू मधनं नाही होत, त्याला खूप वर्षाची स्ट्रगल वगैरे लागते, मग इन्कम सोर्स आपला चालू होतो. त्याच्या पहिला मी जे आहे बीपीएड मी कंप्लीट केलेलं आहे, बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन. मला कुठेतरी पीटी टीचर किंवा पोलीस वगैरे मला व्हायचं होतं, माझ्या आईचं माझं हे स्वप्न होतं, पण माझी आवड म्हणून माझ्या घरच्यांनी मला ह्या फॅशन इंडस्ट्रीमध्ये सपोर्ट वगैरे केलेला आहे. तर लॉकडाऊन लागल्यानंतर माझी जी आहे फील्ड, मला या फील्डला वेळ द्यायचा जो आहे वेळ मी दिलेला आहे लॉकडाऊनमध्ये. स्पेशली स्वतःवर मी, माझ्या फॅशनवर मी काम केलेलं आहे, माझ्या लुक्सवर वगैरे, आणि त्याच्यासोबत मला मेकअप वगैरे मध्ये जास्त इंटरेस्ट असायचा. तर ह्या सगळ्याचा मी एक कंबाईन मी ह्या सगळ्या गोष्टींची मी सुरुवात केलेली आहे.
कोणताही एखादा प्रोग्राम असो, कशाही प्रकारे फॅशनचा शो असो, परंतु मी कशा प्रकारे सुंदर दिसतो हे संपूर्ण पार्टिसिपेंट सारखं महिलांमध्ये शक्ती सारखी पाहायला मिळतं का, मी तिच्यापेक्षा कशी चांगली दिसलं पाहिजे हे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जात आहे.
कारण की फॅशन शोज मध्ये कसे असतात, मेकअप आर्टिस्ट दुसऱ्या असतात, त्या मेकअप करतात आणि त्यांनी त्याच्यामुळे खूपशा मॉडेल्सला आहे स्किन प्रॉब्लेम्स वगैरे त्या सगळ्या असतात. तर मी हे ठरवलं होतं की जर मला मॉडेल बनायचं आहे, मला ऍक्टिंग वगैरे मध्ये, मला फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर जायचं आहे, तर मी स्वतःचा मेकअप मी स्वतः केला पाहिजे. तर मी एक सिनेमॅटिक मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. तर मी आतापर्यंतचे जेवढेही शो केले आहे, स्वतःचा मेकअप मी स्वतः केलेला आहे त्यामध्ये.
आणि अमरावती शहरामध्ये जवळपास अवॉर्ड तुम्हाला किती मिळालेले आहे आणि कुठल्या महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठं कुठं पोहोचल्या, हे सगळ्यात महत्वाचं सांगण्याचं, आमच्या प्रेक्षकाला सांगण्याचं सगळ्यात महत्वाचं आहे.
जशी सर माझी जी सुरुवात आहे, पहिले इंटरनॅशनल अवॉर्ड जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, the Fame International Fashion Icon मला थायलंडमध्ये 2023ला भेटलेला आहे. आणि त्याच्यानंतर मिस महाराष्ट्र बेस्ट हेअर मला 2023ला हा मला भेटलेला आहे. आणि त्याच्यानंतर सिनेमॅटिक मेकअप आर्टिस्ट 2024 मला हा दुबईला भेटलेला आहे. असले माझे आतापर्यंतचे तीन अवॉर्ड झालेले आहेत.
सगळ्यात महत्वाचं मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये आणि सगळ्यात महत्वाचं शहरामधील मुंबई ठिकाणी, सिटीच्या अशा ठिकाणी हा कार्यक्रम फॅशन शो राबवला जातो. त्याचप्रमाणे अमरावती शहरामध्ये हा कधीतरी कार्यक्रम झालाय?
हो, खूपशे शोज झालेले आहे इथे. पण एवढं आहे की सुरुवात म्हणून तुम्ही तुमच्या सिटीमधून केली पाहिजे. जशी मी पण सुरुवात इथून केलेली आहे. फक्त इथनं मला अपॉर्च्युनिटी आतापर्यंत भेटलेली नाही आहे, पण तरी इन फ्युचर मला इथून अपॉर्च्युनिटी भेटेल मला असं वाटतंय. कारण की आता खूपशा टीम सोबत मी कोऑर्डिनेट करून आता माझं काम मी सुरुवात केलेली आहे. तर इन फ्युचर मी अमरावतीला रिप्रेझेंट करेल. आता वेगवेगळ्या ठिकाणी मला ॲज अ गेस्ट म्हणून बोलावलं जाते, तेव्हा मी आपल्या फक्त अमरावतीला रिप्रेझेंट करण्यात मी इच्छुक असते. मी फक्त अमरावतीला रिप्रेझेंट करते.
सगळ्यात महत्वाचं फॅशन शोच नाही तर सगळ्यात महत्वाचं त्यांना गेस्ट म्हणून सुद्धा बोलावलं जातं. हे सगळ्यात महत्वाचं अमरावतीमधील एक कौतुक आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामधील सुद्धा महिलांची अशी इच्छा असतो की मी फॅशन शो मध्ये गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर कुठंतरी नाव माझं उंचावर गेलं पाहिजे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु अशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये होत नाही. त्या आमच्या APJ न्यूजच्या माध्यमातून तुम्ही काय सांगसाल?
मला असं वाटते की प्रत्येक ठिकाणी पैसाच हा सगळं काही नसते. पैसे भरूनच तुम्ही तुमची कलेनं समोर जाऊ नाही शकत. तुमची जर कला खरी आहे, तुमची त्यामध्ये जर मेहनत आहे, तर हे मायने नाही ठेवत की तुम्ही खेडेगावातून आहे, तुम्ही ग्रामीण भागातून आहे की सिटीमधून आहे. तुमची जर कला चांगली आहे तर पूर्णतः तुम्हाला सपोर्ट दिला जातो. फक्त तुम्ही खरा जो प्लॅटफॉर्म आहे तुम्ही हा निवडला पाहिजे.
परंतु सगळ्यात महत्वाचं, एखादा व्यक्ती मोठं व्हायच्या अगोदर त्याच्या मागं कोणत्या तरी गुरुचं नाव सगळ्यात महत्वाचं असतं, त्याच्यामुळे एखादा मोठा असतो. त्या कारणाने तुमचे गुरु कोण?
टीम झेनिथ म्हणून निखिल कलंबे आहेत, त्यांनी आम्हाला जे आहे यात सुरुवात केलेली आहे. आणि फिल्म जे मी पहिली पल्लवी केली होती, त्यात मूवीमध्ये मी जे फ्रेंडचा पण रोल केलेला आहे, ते पण अपॉर्च्युनिटी मला त्यांनीच दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी खूपसे अल्बम सॉंग्स आहेत ज्याच्यामध्ये मी साईड रोल वगैरे केलेले आहे, तर ते पण अपॉर्च्युनिटी मला त्यांनीच दिलेली आहे. तर मार्गदर्शन आतापर्यंतचं पूर्णतः निखिल कलंबे यांचं राहिलेलं आहे.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु आपल्या अमरावती शहरामधील सगळ्यात महत्वाचं नाव लौकिक करण्यासारखा हा एक विषय आहे. परंतु कशा प्रकारे अमरावती शहरामधील मुलींच्या आणि मुलीच नाही तर पुरुषामधील मुलांचं सुद्धा योगदान कशा प्रकारे होत आहे?
बघा, आता प्रत्येक ठिकाणी असं नाही आहे की मुलं समोर गेलेले आहेत, मुली समोर गेलेले आहे. ऍक्च्युअल मध्ये दोघांचा पण कंबाईन आहे आता प्रत्येक ठिकाणी आहे. आतापर्यंत मी जिथे शो केलेले आहे ते फक्त महिलांचे शो नाही आहे, तर ते पुरुषांचे सुद्धा शो होते. थायलंडचा मी शो जेव्हा केला तर मी एक विनर तिथं होती. तर तेव्हा ज्यांचं मी याच्या पूर्वी पण हे केलं, नाव काढलेलं आहे योगेश, तो पण एक विनर ठरला होता. तेव्हा घरच्यांनीच नाही तर आमच्या एरियातल्या प्रत्येक लोकांनी आम्हाला चांगला सपोर्ट केलेला आहे. आम्ही विनर होऊन आलेलो, पण खुशी जी आहे प्रत्येक आमच्या पूर्ण एरियातला प्रत्येक लोकांनी जे आहे ते योगदान चांगल्या प्रकारे दाखवलं होतं. आणि आमचे APJ न्यूजचे जे आहेत नदीम सर यांनी पण त्या टाइमला आमचा इंटरव्ह्यू चांगल्या प्रकारे घेतला होता आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट करायचा प्रयत्न त्यावेळेस सुद्धा केलेला होता.
सगळ्यात महत्वाचं, अमरावती शहरामधील अंजलीच्या माध्यमातून संपूर्ण अमरावतीचं नाव कशा प्रकारे उंचावर जावं, काय स्वप्न असावे या?
माझे जे स्वप्न आहे, मला ॲज अ ऍक्ट्रेस जे आहे समोर वर्क करायचं आहे आणि अपॉर्च्युनिटीज आम्हाला येतच आहे. आता 2-3 प्रोजेक्ट आम्ही साईन केलेले आहे, तर खूप लवकर चांगल्या तरी प्लॅटफॉर्मवरती अमरावती आम्हाला पाहतील आणि आम्ही आमचं नाव जे आहे ॲज अ अमरावतीकर म्हणून दाखवू, हे लवकरात लवकर पडद्यावरती आम्ही दिसू.
आपल्या एपीजी न्यूजच्या स्टुडिओमध्ये होत्या अंजली पाटील. सगळ्यात महत्वाचं, कशा प्रकारे माणूस कसा असतो आणि कशा प्रकारे मोठा होतो हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु यश हे कधी आपल्या पदरात पडेल हे तर येणारा काळच सांगेल. परंतु ज्या फॅशन शो मध्ये अंजलींनी सुरुवात केली त्याच्या सुरुवातीलाच त्यांच्या पदरामध्ये यश प्राप्त झालं. हे अमरावतीचं एक सगळ्यात महत्वाचं लौकिक असं नाव आणि आम्हाला अमरावती शहरवासियांना अभिमानाचं एक गर्व आहे. त्याचप्रमाणे आमच्या एपीजी न्यूज मध्ये अंजली पाटील आपल्या स्टुडिओमध्ये आल्या. तुमचं मनपूर्वक अभिनंदन आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल.